रामाय रामभद्राय रामचंद्राय मेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. श्री हरिवंश रामकृष्ण हरी. आजपासून आपण श्री नाथबाबांनी जे भावार्थ रामायण लिहिलं आहे त्या भावार्थ रामायणाचं सविस्तर आणि क्रमशः निरूपण करण्याचा प्रयत्न आपण पूज्य श्री सद्गुरुदेव भगवान त्यांच्या कृपाशीर्वादाने करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक सारे ग्रंथ आहेत, अनेक रामायणामध्ये खूप साऱ्या प्रकारचे रामायण आहेत, शतकोटी प्रविस्तरम किती सारे रामायण आहेत, पण सर्व रामायणामधून आपण नाथबाबांनी लिहिलेलं श्री भावार्थ रामायण या ठिकाणी अध्ययनाकरिता घेणार आहोत. भावार्थ रामायण का, तर याचं कारण आहे, एक तर हे स्वभाषेमध्ये आहे, कळायला अगदी सोपं आहे, सर्वांना रुचेल पचेल कळेल अशा प्रकारचं हे रामायण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भावार्थ रामायणासारखा जितका ग्रंथ विस्तृत आहे तेवढं कुठल्याही प्रकारचं रामायण हे विस्तृत हे कुठल्याही ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. नाथबाबांनी फार सखोल असं या रामायणामध्ये फार वर्णन केलेलं आहे. एखाद्या बागेमध्ये जर नाथबाबा वर्णन करत असतील तर किती प्रकारचे झाडं होते, किती प्रकारचे फुलं होते आणि कुठल्या कुठल्या कलरचे फुलं होते, इतक्या प्रकारे बाबांनी यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला भावार्थ रामायण पाहायचं आहे. दुसरं म्हणजे वाल्मिकी रामायणावरती आधारित हा ग्रंथ आहे, म्हणजे जे मूळ रामायण आहे त्या मूळ रामायणावरती आधारित हा काय आहे, ही नाथबाबांनी केलेली टीका आहे. आता हा ग्रंथ नाथबाबांनी लिहिला हा सर्वांनाच माहिती आहे. नाथबाबांच्या असं म्हणू शकतो की नाथबाबांचा हा शेवटचा ग्रंथ आहे. नाथबाबांनी जेव्हा या ग्रंथाची सुरुवात केली त्यावेळेला नाथबाबा हा ग्रंथ अर्धाच पूर्ण करू शकले आणि अर्धा राहिलेला ग्रंथ नाथबाबांचे शिष्य असणारे श्री गावबा महाराज नाथबाबांच्या कृपाशीर्वादांनी नाथबाबांनी हा त्यांना आज्ञा केली अर्धा पूर्ण ग्रंथ करण्यासाठी. तुलसीदास बाबांनी त्यांनी जे रामचरित्र मानस लिहिलं आहे, रामचरित मानसाची सुरुवात श्री शिवपार्वती विवाहापासून सुरुवात होते. तर या ग्रंथाची सुरुवात करत असताना नाथबाबांनी सर्वतर प्रथम गणेशाला वंदन, सरस्वतीला वंदन, कुलदेवतेला वंदन, संतांना वंदन, सद्गुरूंना वंदन करून यामध्ये भगवान परमात्म्यांनी ज्या कुळामध्ये जन्म घेतलाय त्या कुळाचं वर्णन सर्वात प्रथम बाबांनी या ठिकाणी केलेलं आहे. सर्वात प्रथम तर त्यांनी सांगितलेलं आहे की अजापासून उत्पत्ती हेत, जन्माला दशेंद्रिय अतिसमर्थ, जन्माला राजा दशरथ अतिविख्यात तिही लोकी. म्हटलेलं आहे की बाबा अजापासून उत्पत्ती हेत, अजराजाच्या पोटी जन्माला आलेले दशेंद्रियाही दहाही इंद्रियामध्ये अतिसमर्थ असणारे आणि सर्व भुवनामध्ये अतिविख्यात तिही लोकी, तीनही लोकांमध्ये अतिविख्यात असणारे राजा दशरथ त्यांच्या पोटी जन्माला आले. आणि ते सांगत असताना त्यांनी सांगितलं की बाबा, त्यांनी सांगितलं की भगवान परमात्म्यांनी अवतार घेतला, पण अवतार कशा कारणासाठी घेतला? कारण की भगवान परमात्मा ज्याही वेळेला अवतार घेतात त्या वेळेला कारणाशिवाय अवतार घेत नाही. आणि कारण मात्र भगवान परमात्म्याच्या भूतलावावरती येण्याकरिता एकच असतं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् पवित्राणाय साधूनाम आणि विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान परमात्मा म्हणतात की जेव्हा जेव्हा या धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला मी काय करतो, अवतार घेत असतो. तर भगवान परमात्मांनी या वेळेला अवतार घेतला कशा कारणासाठी हो? तर नाथबाबा म्हणतात की जन्म घेण्याचं कारण असं आहे की रावणाचे नित्यांकित सुरवर झाले जी समर्थ आणि ब्रह्मादिका चिंता अद्भुत तीही रघुनाथ प्रार्थिला. रावणाच्या बळामुळे, रावणाच्या भीतीमुळे जे सुरवर होते म्हणजे जे राक्षस होते ते काय झाले, बलवान झालेले आहेत. आणि बलवान झाल्यामुळे त्यांनी काय केलं, पृथ्वीवरतीच नाही तर तीनही लोकांमध्ये एकदम सर्व प्राणी मात्रांना त्रस्त करून टाकलेलं आहे. देवादिकांनाही त्रस्त केले, देवादिकांसोबत सर्वच प्राणी मात्रांना त्रस्त केले, कुठेही धर्मकार्य शिल्लक राहिलेलं नाही. आणि अशा कारणामुळे जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती पाप वाढतं, जेव्हा जेव्हा या भूतलावावरती विघ्न निर्माण होतं, त्या त्या वेळेला पृथ्वी माता ब्रह्मदेवाकडे गायीचं रूप धारण करून जात असते. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापासी जाय, नेत्री वाय तोय सांगतसे. वत्सरूपी पृथ्वी, पृथ्वी माता ही ब्रह्मदेवाकडे गायीचं रूपामध्ये जात असते आणि ती ब्रह्मदेवाला आपलं काय सांगत असते, दुःख सांगत असते. मग ब्रह्मदेव काय करतात, ब्रह्मदेव सर्व देवी देवतांना घेऊन क्षीरसागरामध्ये शयन करणाऱ्या भगवान विष्णूकडे जात असतात. मग इथे म्हटलेलं आहे की ब्रह्मादिका चिंता अद्भुत तेने रमानाथ तीही रमानाथ प्रार्थिला. त्यांनी भगवान विष्णूची प्रार्थना केली आणि भगवान विष्णूंनी त्यांना काय दिलं? आश्वासन दिलं. काय आश्वासन दिलं वय? करावया राक्षसांचा घात, मी अवतरेन रघुनाथ, रमा मुख्य कलहात कलहाहेत इचेनी अंत निशाचरा. सांगितलं की बाबा मी काय करेन, मी या राक्षसांचा घात करण्याकरिता मी रघुनाथ म्हणून अवताराला येईल. या सूर्यवंशामध्ये मी काय करेन, जन्म घेईन आणि याच राक्षसांच्या वधाकरिता रमा म्हणजे सीता माता काय होईल, त्याला कारणीभूत ठरेल. मग हे झालं आणि सांगितलं की तुम्ही मला सहाय्य करण्याकरिता भूतलावावरती जाऊन वानरांच्या रूपामध्ये अवतार घ्या. मग सर्व देवी देवता जेवढी देवगण होते ते सर्व भूतलावावरती रावणाच्या रूपामध्ये अवताराला घ्यायला त्यांनी सुरुवात केली. मग भगवान परमात्म्यालाही अवतार घ्यायचा, मग अवतार कुणाच्या घरी घ्यायचा त्याची पार्श्वभूमी थोडीशी या ठिकाणी, त्यांच्या कुळाची पार्श्वभूमी नाथबाबांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. सांगितलं की बाबा ते सूर्यवंशी अजाचा सूत अहमात्मा जन्माला दशरथ, एका त्याचा वृत्तांत धर्मयुक्त स्वधर्मी. सांगितलं की सूर्यवंशामध्ये जन्माला आलेला राजा दशरथ तो एकदम धर्मात्मा महात्मा होता. महात्माही कसा, पण धर्मयुक्त, धर्माचं आचरण करणारा महात्मा. सांगितलं की त्या याला राजाला काय होतं, तीन राणी, त्यासी तिघी राणिया प्रबुद्धा. सांगितलं की त्यांना तीन चतुर राण्या होत्या. पहिली होती माता कौशल्या, दुसरी होती माता सुमित्रा आणि तिसरी कैकई. आणि नाथबाबा म्हणतात कैकई सोबत एक दासी होती, तिचं नाव घेताना सांगितलं मंथरा कुविद्या तियपासी. सांगितलं की कुबुद्धी कुविचाराची मंथरा नावाची दासी कैकई बरोबर काय होती, समावेत होती. असं सांगत असताना परत सांगितलं की बाबा कुणालाही पुत्र नाही, तिघींनाही पुत्र नाही, पण भगवान परमात्मा अवतार तर घेणार, पण त्या अगोदर तर एकही पुत्र नाही, पण आशा मात्र तिघींनाही लागलेली आहे. पण घरामध्ये पुत्र नाही, कितीही मोठं राज्य असलं आणि घरामध्ये जर संतती नसेल, कुळाला दीपक जर नसेल, तर कितीही श्रीमंती असू द्या, त्या श्रीमंतीमध्ये माणसाला सुख मात्र मिळत नाही. या ठिकाणी नाथबाबा वर्णन करतात की सुख नेदी राजभुवन, सुख नेदी सिंहासन, सुख नेदी भोगस्थान मान सन्मान सुख नेदी, सुख नेदी अलंकार वस्त्र, सुख नेदी भोग कलत्र, सुख नेदी छत्र चामर स्तुती स्तोत्र सुख नेदी. सांगितलं की काहीही असेल, राजभुवन असेल, वस्त्र असतील, अलंकार असतील, कशामध्येही मात्र राजा दशरथाला थोडंही किंचितही सुख काय झालेलं नाही.
पुत्रहीनामी राज्यम सर्व दुःखाय कल्पते. पुत्र नसल्यामुळे हे राज्य काय झालेलं आहे, सर्व दुःखामध्ये डुबून गेल्यासारखं झालेलं आहे. आणि अशा विरक्त राजा हा सर्व गोष्टी भोगण्याकरिता जरी असल्या तरीही राजा काय आहे, अंतर्मनामधून काय आहे, तो एकदम काय आहे, विरक्त आहे. या ठिकाणी नाथबाबा सांगत असताना या ठिकाणी म्हणतात की राजा पोटातून भोगी विरक्त, या लागी पोटी येईल रघुनाथ, जो अत्यंत विषयासक्त त्यासी भगवंत स्पर्शेना. सांगितलं की भगवान परमात्मा या कुलामध्ये जन्म घेण्याचं कारण आहे, राजा असून सुद्धा अंतःकरणातून राजा काय आहे, एकदम विरक्त वृत्तीचा राजा आहे. कसल्याही प्रकारची आसक्ती राजाला या सुख आणि या राजभवनामध्ये किंवा या पूर्ण राज्यामध्ये त्याला आसक्ती निर्माण नाही आहे. आणि असं असल्यामुळे भगवान परमात्मा त्यांच्या घरी जन्माला अवताराला येत आहेत. नाहीतर म्हणतात की तेवी विषयी सांगितलं की बाबा ज्यांच्या अंतःकरणामध्ये विषय वासना आहेत किंवा हे सर्वबद्दल आसक्ती आहे त्यांना भगवान परमात्मा स्पर्श सुद्धा काय नाही आहे, स्पर्श सुद्धा करत नाही. आणि अशी आतून विरक्ती झाल्यामुळे राजा या खिन्न मनाने दुःखी असताना राजा शिकारीकरिता एक दिवशी काय केला, वनामध्ये निघून गेला. आणि वनामध्ये निघून गेला असताना सांगितलं की वनामध्ये ज्या वेळेला गेला, वनी एकाकी विहार करी वनफळांचा आहार, नावडे राजोपभाग उपचार पुत्रार्थी भोग सापेक्षी. सांगितलं की सर्व ठिकाणी प्रयत्नशील असूनही राजा वनामध्ये विहार करतोय आणि काय करतोय, वनातले फळ कंदमूळ खातात, सुख नाही त्याच्यामुळे राजा वनामध्ये फिरतायत. आणि सांगितलं की त्या ठिकाणी एक घटना घडली. काय घटना घडली हो? सांगितलं की होणारा सारखी बुद्धी मांडली निशी अवस्था पारधी, अंधारे श्रावणाते वधी माता पिता खांदी कावडीस. आता या ठिकाणी नाथबाबांनी सांगितलं की बऱ्याच ठिकाणी श्रावण बाळाच्या वधामध्ये कथा सांगत असताना बऱ्याच ठिकाणी असे सांगितलं जातं की श्रावणाने माता पित्याला एका झाडाच्या खुंट्याला टांगलं आणि मग श्रावण बाळ पाणी आणण्याकरिता दूर तिकडे पाण्याचा एक तलाव होता, त्या तलावावरती गेले आणि तिथं त्यांचा वध झाला. मग राजा रडत रडत आई वडिलांकडे आला आणि त्यांना सांगितलं की बाबा तुमचा पुत्र माझ्यामुळे असं असं झालं. म्हणजे ही जी कथा सांगितली जाते, नाथबाबा या ठिकाणी म्हणतात की ही कथा एकदम मनमान्या ढंगाने सांगितलेली कथा आहे. म्हणजे नाथबाबा ही कथा योग्य नाही असं म्हणतात. या ठिकाणी प्रमाण आहे, बिना प्रमाणाचं नाही म्हणत. हे बघा बाबा या ठिकाणी काय म्हणतात, लौकिकाची लोकवार्ता श्रावणे पितरे कावडी ठेवता, हे मूळ हे तव समूळ अबद्ध कथा तो माता पिता नव्हे सम्मे. सांगितात की ही जी कथा आहे ती काय आहे? अबद्ध आहे ना. श्रावण बाळ हे कधीही माता पित्याला थोडंही विसंबत नव्हते, म्हणजे थोडंही त्यांना आपल्यापासून अलग करत नव्हते. अजून बाबा पुढे काय म्हणतात बघा. अंधारी अंध माता पिता झाडी ठेवी हे मिथ्या वार्ता. अंधारामध्ये माता पित्याला झाडावरती टांगून ठेवलं, ही जी कथा सांगितली जाते ही काय आहे? मिथ्या वार्ता. मग खरं काय आहे ते नाथबाबा उत्तरार्धामध्ये सांगतात की खांदी घेऊनी ताता जीवनार्थ तो आला. सांगितलं की त्यांना खांद्यावरती घेऊन श्रावण बाळ काय आले? पाणी नेण्याकरिता आले. आणि पुढे काय झालं? पुढे सांगतात की बुडबुड कमंडलच्या शब्दी ध्वनी उठती जळ सन्निधी, दशरथ केवळ शब्दवेधी बाण वेदी वेदीला. सांगितलं की ज्या वेळेला पाणी घेण्यासाठी ते बुडबुड बुडबुड असा आवाज आला आणि त्या आवाजाच्या दिशेने राजा दशरथाने बाण मारला शब्दवेधी, आणि तो बाण श्रावण बाळाला जाऊन लागला आणि तो बाळ लागला त्यावेळेला श्रावण बाळाचे माता पिता तिथेच होते, ते कुठे दूर वगैरे नव्हते, ते त्याच ठिकाणी होते असं नाथबाबा म्हणतात. पण नाथबाबा आता बऱ्याच ठिकाणी म्हणतात की राजा दशरथाला मग ब्रह्महत्या लागली असेल, तर नाथबाबा म्हणतात की नाही. का नाही? कारण की त्याचं कारण सांगताना सांगतात की धावत लागला धाव लागता संपूर्ण काय बोलीला श्रावण, कोणा सौभाग्याचा देह बाण रामस्मरणी आला. ज्या वेळेला तो बाण लागला त्यावेळेला त्या राजा दशरथाच्याही मनामध्ये रामप्रभूचं चिंतन चालू होतं आणि त्या रामस्मरणी लागलेला बाण, तो बाण सुद्धा राम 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 करत होता आणि तो आलेला बाण त्या श्रावण बाळाला लागला आणि श्रावण बाळाला तो बाण लागता श्रावण बाळाच्या मुखामध्ये सुद्धा न त्याला माता आठवली ना पिता, त्यालाही श्रावण बाळाला सुद्धा काय झालं, भगवान परमात्म्याचं स्मरण आपोआप व्हायला लागलं. समोर म्हणतात की श्रावणाशी बाण लागता नाठवेची माता पिता, नाठवेची देह ममता, राम स्मरता देह त्यागी. कुठल्याही गोष्टीची आठवण आली नाही आणि भगवान परमात्म्याच्या स्मरणामध्ये त्यांनी काय केलं, देहाचा आपल्या त्याग केला. अंतरी श्रीराम स्मरण परम भाग्य हे कल्याण, बाण नव्हे तो ब्रह्मपूर्ण स्मरणेशी प्राण त्यागिला.
म्हणतात की अंतरी श्रीराम स्मरण परमभाग्य हे कल्याण. अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्राचं स्मरण झाल्यामुळे तो बाण नव्हता तर ते काय होतं, तो बाण नसून तो ब्रह्मच होतं, म्हणजे ब्रह्म होता आणि त्यांच्या कल्याणाकरिता आल्यासारखं आणि येऊन लागला आणि रामस्मरणामध्ये देह त्यागला. म्हणून राजा दशरथालाही ब्रह्महत्येचं पातक लागलं नाही, कारण की श्रावण बाळाला काय झालं, मोक्षाची प्राप्ती झाली. या ठिकाणी नाथबाबा असं म्हणतात. या ठिकाणी म्हणतात की रामनामे नित्य निर्धूत, एक मुक्त एक पापातीत, ब्रह्महत्येशी दशरथ अति अलिप्त रामनामे. रामनामाने तो बाण, रामनामरूपी जो बाण लागला त्यामुळे राजा दशरथाला ब्रह्महत्येपासून अलिप्तता प्राप्त झाली, म्हणजे ब्रह्महत्या राजा दशरथाला लागली नाही. दशरथ जवळ येऊनी पाहे तव श्रावण बाण विधीला आहे, त्याच्या पितरे पुत्रमोही राजा लवला हे शापिला. आता जवळच पुत्र पडलेला आहे, लगेच लक्षामध्ये आलं की बाण लागला आणि त्यांच्या त्याला आई वडिलांना लगेच लक्षात आलं की आपल्या पुत्राचा प्राण काय झालेला आहे, निघून गेलाय. मग पुत्र मोहाने आक्रांत झालेल्या त्या माता पितांनी राजा दशरथाला श्राप दिला. काय श्राप दिला की आम्हासी दिले पुत्र दुःख, तू ही पावशील पुत्र शोक. सांगितलं की आम्हाला ज्याप्रमाणे तू पुत्राचा वियोग दिला त्याप्रमाणे तुला सुद्धा पुत्राचा वियोग होईल. पण महाराज या ठिकाणी शापाने राजा दशरथाला दुःख व्हायचं तर या ठिकाणी आनंद झाला. का तर कमीत कमी या श्रापाने मला पुत्राची प्राप्ती होईल एवढी तरी खात्री काय झाली राजा दशरथाला झाली. कारण की ब्राह्मण शाप नव्हे वृथा, मी पुत्र पावेन सर्वथा, परम आल्हाद दशरथा आनंद चित्ता उसळले. सांगितले की ब्राह्मणाचा श्राप आहे हा मिथ्या जाणार नाही, म्हणजे मला पुत्र प्राप्ती होईल. या शब्द ऐकताच राजा दशरथाला फार इतका आनंद झाला की तो आनंद त्यांच्या अंतःकरणामध्ये मावेनासा झालेला आहे. शाप नव्हे परमामृत, उल्हासे रायासे चित्त, पोटी प्रगटले रघुनाथ शाप दशरथा सुखरू. सांगितलं की भगवान परमात्मा या ठिकाणी म्हटलं की बाबा या शापामुळे भगवान परमात्मा पोटाला आले. पण आपल्याला हेही माहित आहे की चौघे पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. हे मात्र राजा दशरथ विसरून गेले. पण का? कारण पुत्र होईल याच आनंदामध्ये राजा दशरथ ते सर्व मात्र विसरून गेलेले. पुत्र झाले शाप देऊनी दारुण, पुत्र झाले इत्थंभूत, ऐसा मानिला निश्चितार्थ, हृदयी संचरला रघुनाथ उद्वेगही या लागी. पुढे म्हणतात, शाप देऊन दारुण तिही दोघे सांडिले प्राण, तिघांसी देवास देऊनी दहन उत्तर विधान करिले त्याचे. शाप दिल्यानंतर त्या दोघेही श्रावणाचे माता पिता त्या ठिकाणी गतप्राण झाले. पूर्ण त्यांनी जी त्यानंतरची जी क्रिया होती सर्व राजा दशरथांनी ती आटपून घेतली. या ठिकाणी श्रावण बाळाच्या पूर्वजन्माची कथा सांगितलेली आहे. तेवढी कथा पाहून आपण आजच्या सत्राला विराम देणार आहे. या ठिकाणी म्हटले की कोण होता हो तो राजा, आपलं कोण होता तो श्रावण बाळ पूर्वजन्मामध्ये. पूर्वजन्माची कथा सांगत असताना म्हणतात की जळचर पक्षियाचे युग्म, त्यासी एक मिनाशी मित्रत्व परम, तया समकाळे परम मरणधर्म झाला तो जन्म मागील. सांगितलं की एक पक्ष्याचं जोडपं एका झाडावरती राहत होतं आणि त्या झाडाच्या खालीच एक सरोवर होतं आणि त्या सरोवरामध्ये एक मासा राहत होता. त्या माश्याचं या दोन्ही पक्षाबरोबर एकदम परममित्रत्वाचं नातं होतं. आणि एके दिवशी काय झालं, एका दिवशी झालं की अडता देखोनी सरोवर शीतळ निशिये चंचू भारा धरोनी तया मकरा अगाध निरा स्नेहनेत. एका दिवशी झालं असं की त्या सरोवरातलं पूर्ण पाणी हळूहळू हळूहळू संपायला लागलं. मग आता हा मरू नये म्हणून त्या पक्षांनी त्या माशाला चोचीमध्ये पकडून ज्या ठिकाणी खूप सारं पाणी त्या ठिकाणी नेऊन टाकण्याचा निश्चय केला आणि चोचीमध्ये आपल्या धरलेलं आहे. तो मार्गी वनते नवखंड तिथून उसळले बेलुकांड ते मत्सा ते लागता चंड पहिला दुखंड धरणी. सांगितलं की नेऊन जात असताना खूप मोठं घनदाट जंगल होतं, पण त्या नेत असताना तो मासा त्या ठिकाणी एका हव्याच्या झुळकाने त्या पक्षाला त्या पक्षाला लागल्यामुळे ते पक्षासहित ते काय झालं, तो मासा खाली पडलेला आहे. खाली पडल्याच्या नंतर तेने दुःखे दृग्धी दोघी देह ओपिले तया लागी, तेने ऋणानुबंध योगी धरिले तिघी नरदेह. सांगितलं की तो मासा त्या ठिकाणी गतप्राण झाला पडल्यानंतर आणि त्या दुःखामुळे हे दोन्ही पक्षी काय झाले, त्या ठिकाणी मरण पावले. आणि याच तिघांच्याही सोबत मरणाने आणि त्या माशाच्या विरहाने मरण पावले, त्यामुळे या तिघांनीही सोबत काय केला, नरदेह धारण केला. आणि सांगितलं की मत्स्य तोची श्रावण जनी, पाठीमागच्या जन्मामध्ये जो मत्स्य होता तो श्रावण झाला आणि जे दोन युग्म होते, दोन पक्षी होते, ते त्याचे माता पिता या ठिकाणी झालेले आहेत.
आता पुढे उद्या या ठिकाणी ब्रह्महत्येचे दुष्परिणाम तर ब्रह्महत्या तर लागली नाही, पण त्याचे काही दुष्परिणाम या ठिकाणी काय केलेले समोर सांगितलेले आहेत आणि कसं त्याचं निवारण राजा दशरथांनी केलं हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.